नमस्कार, मी नगरसेविका श्वेता खोसे गलांडे. यंदाच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपले महायुतीचे उमेदवार माननीय श्री सुनील आण्णा टिंगरे यांना आपलं मतदान करायचं आहे, कारण की त्यांनी जवळपास दीड हजार कोटींचे विकास कामे आपल्या श प्रभागात आणलेली आहेत. त्यामध्ये गणेशनगरमधील ऑक्सिजन पार्क हे सर्वात मोठे ब नागरिकांसाठी एक पार्क उपलब्ध करून दिलेले आहेत. तसेच सगळ्यात मोठी आपल्या प्रभागामध्ये जी समस्या होती, ट्रॅफिक जाम असेल किंवा अपघात होत होते, तर त्यासाठी त्यांनी बी आर टीचे बी आर टी हटवली. अशी खूप काही विकास कामे त्यांनी आपल्या प्रभागामध्ये केलेली आहेत. त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करते की यंदाच्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी सुनील आण्णा टिंगरे यांना बहुमतांनी विजयी करायचं आहे. धन्यवाद.
वडगाव शेरी बदलणार, विकास आणखी गतिमान होणार. घडियाळ या चिन्हासमोरील तीन नंबरचे बटन दाबून आमदार सुनील आण्णा टिंगरे यांना प्रचंड मतांनी विजयी करा.